एकनाथ शिंदेंची शिवसेना म्हणजे राज्यातला सगळ्यात चर्चेतला विषय. शिंदेंनी सुरुवातीला बंड केलं तेव्हा त्यांना चाळीस आमदारांचं बळ मिळालं होतं. मात्र खासदारांनी सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेऊन सगळ्यात शेवटी दिल्लीत जात एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला आणि बारा खासदारांचं बळ शिंदेंच्या पाठीमागे उभं राहिलं. त्यानंतर तब्बल पाच महिन्यांनी शिंदेंच्या गोटात ठाकरेंकडे असलेला आणखी एक खासदार आला, ते म्हणजे गजानन कीर्तीकर. त्यामुळे शिंदेंकडचा हाच खासदारांचा आकडा तेरा झाला. त्यानंतर विधान परिषद, विधानसभेचे आमदार आणि नेते मंडळी शिंदेंकडे येत राहिली. आता मात्र इतके सगळे नेते सोबत असताना सुद्धा भाजपने लोकसभेसाठी शिंदेंचा गेम करायला सुरुवात केली आहे. साधारण सव्वा वर्षापूर्वी मिळालेल्या मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात शिंदेंना आता लोकसभेच्या जागा वाटपात मात्र हाताखडता घ्यावा लागतोय. आतापर्यंत नऊ जागांवर शिंदेंनी आपले उमेदवार जाहीर केले असून त्यामधल्या तीन ठिकाणी स्टँडिंग खासदारांचा पत्ता कट करण्यात आलाय आणि एका ठिकाणी तर काँग्रेसच्या आमदाराला आयात करून तिकीट देण्यात आलंय. शिंदेंच्या शिवसेनेत भाजपमुळे सुरू असलेल्या या घडामोडींमुळे खासदार अस्वस्थ झाले आणि त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचे सात खासदार ठाकरेंच्या संपर्कात आहेत असा दावा विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. पण खरंच हे सात खासदार नेमके कोणते असू शकतील आणि ते खरंच ठाकरेंकडे परतू शकतील का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. यातलं पहिलं नाव असू शकतं ते म्हणजे भावना गवळी यांचं. भावना गवळी या यवतमाळ वाशिमच्या पाच टर्मच्या खासदार आहेत. असं असतानाही शिंदेंनी त्यांचं तिकीट कापलंय. मागच्या जवळपास दीड महिन्यांपासून भावना गवळी या वर्षा बंगला, सागर बंगला आणि नागपूरमध्ये ठाण मांडून बसल्या होत्या. मेरी झांशी नहीं दूंगी असं म्हणत त्यांनी ही जागा प्रतिष्ठेची केलेली. अखेर शेवटच्या क्षणी त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचीही घोषणा केली, पण तरीही त्यांना तिकीट मात्र देण्यात आलं नाही. भाजपच्या अंतर्गत दबावामुळे त्यांना तिकीट नाकारण्यात आलं असं बोललं जातं. शिंदेंनी इथून हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना तिकीट दिलंय. त्यामुळे भावना गवळी प्रचंड नाराज झाल्या. काल एकनाथ शिंदे यांची यवतमाळमध्ये सभा होती. या सभेला सुद्धा भावना गवळी उपस्थित नव्हत्या, त्यामुळे त्या ठाकरे गटात परतू शकतात अशा चर्चा सध्या चालू आहेत. भावना गवळींचे वडील पुंडलिक गवळी हे सुद्धा खासदार होते. त्यांचे बाळासाहेब ठाकरेंशी फार निकटचे संबंध होते. एकोणीसशे शहाण्णव साली बाळासाहेब ठाकरेंनी पुंडलिक गवळी यांच्यासाठी एक सभा घेतली होती. या सभेनंतर गवळींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेल्या सुधाकरराव नाईक यांचा पराभव केला होता. आता या जुन्या ऋणानुबंधांचा आधार घेऊन अन्याय झाल्याच्या भावनेतनं त्या पुन्हा ठाकरे गटात येऊ शकतात अशा चर्चा आहेत. त्या पुन्हा ठाकरे गटात आल्या तर त्यांना तिकीट मात्र मिळणार नाही, कारण यवतमाळसाठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख उलटून गेली आहे. त्यामुळे त्या ठाकरे गटात आल्या तर निश्चितच ठाकरेंचे उमेदवार संजय देशमुख यांची ताकद वाढू शकते. पण त्यांच्या पाठीमागं चौकशीचा ससेमेरा असताना भावना गवळी ठाकरे गटात परततील का याबाबत सध्या शंकाही उपस्थित केली जाते.
यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे हेमंत पाटलांचं. हेमंत पाटील हे हिंगोलीचे पहिल्या टर्मचे खासदार आहेत. ते एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय मानले जातात. शिवसेनेत बंडखोरी होत असताना एकनाथ शिंदेंची साथ देण्यात ते आघाडीवर होते. अपेक्षेप्रमाणे शिंदे गटाच्या पहिल्याच यादीत हेमंत पाटलांची वर्णी लागली. पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपच्या अंतर्गत सर्वेचं कारण देत भाजपचे पदाधिकारी नाराज आहेत म्हणून त्यांचं तिकीट कापण्यात आलं. त्यांचं तिकीट कापण्यात भाजपचे आमदार मदन येरावार आणि शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांचा सहभाग असल्याचा आरोप स्वतः हेमंत पाटलांनी केलाय. इथनं शिंदेंनी बाबूराव कदम कोहळीकर यांना मैदानात उतरवलंय. कोहळीकर हे जरी हेमंत पाटलांचे निकटवर्ती असले तरी हेमंत पाटील मात्र नाराज झाले. याबाबतची खंतही त्यांनी बोलून दाखवली आहे. शिवाय कोहळीकरांचा अर्ज भरताना हेमंत पाटील गैरहजर होते. सध्या त्यांच्या पत्नी राजश्री पाटलांना यवतमाळ वाशिममधनं तिकीट मिळालंय. इथनं मात्र पत्नीचा जर पराभव झाला तर हेमंत पाटलांचं राजकारण संपू शकतं. त्यामुळे भविष्याची राजकीय सोय म्हणून आता किंवा लोकसभेनंतर ते पुन्हा ठाकरे गटात येण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतरचं तिसरं नाव असू शकतं ते गजानन कीर्तीकर यांचं. शिवसेनेकडून मुंबई उत्तर पश्चिमचे दोन वेळा खासदार राहिलेले गजानन कीर्तीकर यांचा पत्ता यंदा कट झालाय हे जवळपास निश्चित आहे. वयाचं कारण पुढे करून त्यांना डावलण्यात आलंय. शिंदे सेनेत सगळ्यात शेवटी आलेले कीर्तीकर हे शिंदेंवर सुद्धा टीका करण्यात मागे नव्हते. शिंदेंना जागा वाटपात फक्त बारा ते तेरा जागा मिळतील अशा चर्चा होत होत्या. तेव्हा आम्ही भाजपच्या दावणीला बांधलो गेलेलो नाही आहोत, आम्हाला हे सूत्र मान्य नाहीये अशी टीका करत त्यांनी भाजप आणि शिंदेंवर टीका केलेली. भाजप शिंदेंच्या नेत्यांना सापत्न वागणूक देतं असाही त्यांचा आरोप होता. मधल्या काळात त्यांचे रामदास कदम यांच्याशीही जोरदार खटके उडाले. त्यामुळे तिकीट कट होण्यासोबतच त्यांचे शिंदे सेनेसोबत बिघडत चाललेले संबंध पाहता ते ठाकरेंकडे परतू शकतात. त्यातही कीर्तीकरांच्या मुलाला म्हणजे अमोल कीर्तीकरांना मुंबई उत्तर पश्चिम मधनं ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केली आहे. शिंदेकडनं आता इथनं संजय निरुपम यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. ते शिंदेच्या सेनेत जातील अशी चर्चा आहे. मग अशा परिस्थितीत दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार करण्यापेक्षा ते आपल्या मुलासाठी ठाकरे गटात परतू शकतात असं म्हणता येतं. आता यानंतरचं पुढचं नाव असू शकतं ते म्हणजे dhairyasheel mane यांचं. शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर मातोश्रीवर पोहोचलेल्या काही मोजक्या खासदारांमध्ये dhairyasheel mane यांचाही समावेश होता. शिंदेकडे जाण्याआधी त्यांची एक ऑडिओ क्लिप चांगलीच व्हायरल झाली होती. त्यामध्ये ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात बोलत होते. त्यांचं म्हणणं होतं की या दोघांच्यातला संघर्ष संपावा आणि दोन्ही नेते पुन्हा एकत्रित यावेत अशी माझी इच्छा आहे. आपण सध्या परिस्थितीचा बळी झालेलो आहोत, आपल्याला आता प्रवाहासोबत जावं लागणार आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं. dhairyasheel mane हे दोन हजार एकोणीसला पहिल्यांदाच राजू शेट्टी यांचा पराभव करून निवडून आले आणि खासदार झाले. हातकणंगले लोकसभेतनं यंदा त्यांचं तिकीट कट होणार अशा बातम्या येत होत्या, मात्र पहिल्याच यादीत त्यांचं नाव जाहीर करण्यात आलं.
पण याच पहिल्या यादीतील नावांमध्ये उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी हिंगोलीच्या हेमंत पाटलांचं तिकीट कट झालं आणि त्यांच्या जागी बाबूराव कदमांना तिकीट मिळालं. तसंच काहीसं हातकणंगलेमध्ये सुद्धा होऊ शकतं असं अजूनही बोललं जातंय. या जागेवर तिकीट बदलून जर भाजपने उमेदवार दिला तर शिंदे आणि dhairyasheel mane दोघांवरही नामुष्की येऊ शकते आणि म्हणूनच धैर्यशील मानेंच्या ठाकरेंकडे परतण्याच्या चर्चा चालू आहेत. ठाकरेंनी हातकणंगलेतनं आता उमेदवार दिला असला तरी माने परत आले तर त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो असं बोललं जातंय. यानंतरच आता पाचवं नाव असू शकतं ते म्हणजे राजेंद्र गावित यांचं. राजेंद्र गावित हे पालघरचे विद्यमान खासदार आहेत. मूळचे काँग्रेसचे असलेले गावित नंतर भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला निवडणुकीच्या तोंडावर ते शिवसेनेत आले होते. आता त्यांना पालघर लोकसभेचं त्यावेळी त्यांना तिकीट मिळालं होतं. यावेळी त्यांच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांचं तिकीट कापण्याच्या चर्चा सुरू आहेत. महायुतीतनं भाजप इथं आपला उमेदवार उतरवणार आहे असं बोललं जातंय. भाजपकडून पालघरमध्ये माजी आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचे सुपुत्र हेमंत सावरा आणि विलास तरे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि तयारीही करतायत. पालघर लोकसभेत भाजपची वैयक्तिक ताकद नसली तरी मोदींच्या नावानं इथं मतं मिळू शकतात हा विश्वास असल्यामुळे भाजप इथं राजेंद्र गावितांचा पत्ता कट करू शकतं. राजेंद्र गावित यांचं जर तिकीट कापलं गेलं तर ते ठाकरे गटात जाऊ शकतात. त्यांचा आधीचा पक्षांतराचा इतिहास त्यासाठी पुरेसा आहे. राजेंद्र गावित जर ठाकरे गटात गेले तर पालघर लोकसभेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कांबडी यांची ताकद या मतदारसंघात वाढू शकते. यानंतर ठाकरेंकडे जाणारं सहावं नाव असू शकतं ते म्हणजे krupal tumane यांचं. krupal tumane हे मागची सलग दोन टर्म रामटेक लोकसभेचे खासदार आहेत. यावेळी शिंदे गटाने त्यांचं तिकीट सगळ्यात पहिल्यांदा कापलंय आणि काँग्रेसमधनं आयात केलेल्या राजू पारवे यांना रामटेक लोकसभेचं तिकीट मिळालं. त्यामुळे krupal tumane शिंदे गटावर आणि भाजपवर नाराज आहेत अशा चर्चा चालू आहेत. राजू पारवे यांचा उमेदवारीचा अर्ज भरताना krupal tumane मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर उपस्थित असले तरी ते भाजप आणि एकनाथ शिंदेवर नाराज आहे हे काही लपून राहिलेलं नाहीये. भाजपनेच त्यांचं तिकीट कापल्याचा राग असल्यामुळं ते ठाकरे गटात जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. रामटेक लोकसभेत krupal tumane यांच्या विरोधात भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळे यांचा गट सक्रिय असल्यामुळं आणि त्यांच्या पुढे पर्याय नसल्यानं भविष्यातल्या राजकारणाची सोय म्हणून ते ठाकरे गटात जाऊ शकतील असं बोललं जातंय. यानंतर आता येणारं शेवटचं नाव आहे ते म्हणजे नाशिकचे सध्याचे खासदार हेमंत गोडसे यांचं. हेमंत गोडसे हे नाशिकचे दोन टर्म खासदार आहेत. त्यांनाच पुन्हा तिकीट मिळणार अशी घोषणा मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार shrikant शिंदे यांनी सभेत केली होती. पण ही जागा आता छगन भुजबळांसाठी सोडावी यासाठी अजितदादांकडून प्रयत्न केले जात आहेत. भुजबळही तयारी करतायत. विशेष म्हणजे गोडसेंनी दोन हजार चौदा मध्ये छगन भुजबळांचा तर दोन हजार एकोणीस मध्ये समीर भुजबळांचा पराभव केला होता. त्यामुळे ज्यांचा पराभव करून गोडसे संसदेत पोहोचले आता त्यांच्यासाठीच ही जागा सोडण्याची वेळ त्यांच्यावर येऊ शकते.
नाराज झालेले गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या वाटेवर असू शकतात असं बोललं जातंय. त्यासाठी गोडसेंच्या जवळच्या तीन लोकांनी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांची भेटही घेतली होती. आम्हाला पदरात घ्या अशी विनंतीही त्यांनी केल्याचा दावा बडगुजर यांनी केलाय. पण ते ठाकरे गटात आले तर त्यांना नाशिकमधनं उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण ठाकरे गटानं यापूर्वीच इथनं राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे ठाकरे गटात जर गोडसे आले तर वाजेंची ताकद निश्चितपणे वाढू शकते. पण या फक्त शक्यता आणि जर तरच्या गोष्टी आहेत. बंडखोरांना परत ठाकरे गटात जागा नाही असं वारंवार ठाकरे गटाकडून संजय राऊतांकडून सांगितलं जाते. त्यामुळे आता हे खासदार जरी नाराज होत असतील, त्यांची तिकीटं कट होत असतील, तरी ठाकरेंचे दरवाजे त्यांच्यासाठी उघडे असतील का? ठाकरे त्यांना परत घेतील का? हा प्रश्न निश्चितपणे उपस्थित होतोच. तुम्हाला काय वाटतं, बंडखोरी केलेले हे नेते नाराज होऊन पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जातील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.